मित्रांनो, समोर जो हा बंगला बघताय ना, हा आहे महाबळेश्वरमध्ये ओल्ड महाबळेश्वर, म्हणजे पंचगंगा मंदिरापासून चालत दोन मिनिटाच्या अंतरावरती. म्हणजे हा समोरची जी लेन आहे ही आपली पंचगंगा मंदिरापासून, म्हणजे जिथे पाच नद्यांचा उगमस्थान आहे त्या मंदिरापासून डाव्या साईडला एक दोनशे ते दीडशे मीटर अंतरावरती हा बंगला आपल्याकडे विकायला आलेला आहे. आणि ओल्ड महाबळेश्वर म्हणजे अतिशय पुरातन, या परिसरामध्ये अनेक मंदिरं आहेत, काही वास्तू आहेत आणि तसा बंगला छान आहे. छोटंसं हॉलिडे होम त्यांनी इथे केलेलं आहे. तर अनायासे मी महाबळेश्वरमध्ये होतोच म्हणून म्हटलं चला व्हिजिट करू. तर अशी ही प्रॉपर्टी आहे आपल्याकडे विकायला आलेली आहे. इथे एखादं छान तुम्ही रिसॉर्ट करू शकता. पूर्ण प्लॉटला बघताय चिऱ्याचं कंपाऊंड आहे, समोर जाळीचं कंपाऊंड आहे आणि हा पूर्ण ही प्रॉपर्टी तर ही विकायची आहे. बाकीच्या डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. प्रॉपर्टी चांगली आहे. तुम्हाला महाबळेश्वर जर काही कोणाला आवडत असेल ना, तर महाबळेश्वरमध्ये ओल्ड महाबळेश्वरजवळ इतकी सुंदर प्रॉपर्टी तसं मिळणं अवघड आहे. व्हिजिट करा, लोकेशन पिन तुम्हाला मी देणार आहे. धन्यवाद.